AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
साकूरमध्ये सोनाराच्या दुकानात भरदिवसा दरोडा, चोरट्यांचा हवेत गोळीबार करत दहशत माजवण्याचा प्रयत्न. एकीकडे विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे, तर दुसरीकडे संगमनेरमधून एक मोठी बातमी समोर येते आहे. संगमनेर तालुक्यातील साकूरमध्ये भरदिवसा गोळीबार करत दरोडा टाकल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. 4 ते 5 जणांनी सोनाराच्या दुकानात दरोडा टाकत मोठी लूट केली. यामुळं परिसरात मोठी खळबळ उडाली. दुचाकीवरून येत 4 ते 5 चोरट्यांनी सोनाराच्या दुकानात प्रवेश केला. सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झाले. या दरोड्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. चोरट्यांनी दुकानात रक्कम लुटून बाहेर पडल्यावर हवेत गोळीबार करत धूम ठोकली. चोरट्यांनी गोळीबार केल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांकडून चोरट्यांचा कसून तपास केला जातोय. AKSHARAJ MEDIAसाठी वसंत रांधवण, संगमनेर, अहिल्यानगर.
पाच जण, पाच.